किती दिवस चालू आहे? कव्हर करा.
तो घेतोय माझं.
कव्हर करा तुम्ही.
हो हो.
बोला, आत्ता जो मेळावा झाला या मेळाव्यातून आपण येती विधानसभा CHIPLUN संघर्ष लढवण्याचा निर्णय केलेला आहे, तो कायमस्वरूपी आहे का?
हे असं बघा, मी कुठला एखादा निर्णय घेतो तो असा विचार करून घेतो. तुम्ही मला ते जवळजवळ दोन हजार चार पाचपासून पाहिलेलं आहे. ज्यावेळेस दोन हजार चारला शिवसेनेचा गावात एक कार्यकर्ता नाही, अशा वेळेस मी जेव्हा निर्णय करतो हा पक्ष वाढला पाहिजे, राहिला पाहिजे, प्रयत्न करूया, त्याच्या इतकंच आव्हान आता नाही. मी तो निर्णय मी पक्का अशा पद्धतीने घेतला. आणि फक्त मला आता या या आजच्या कार्यक्रमात म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांनी सूचना मांडली की आपल्याला नाही वा तिथे आपल्याला, मग मला पण जरा एक थोडीशी परीक्षा घ्यायची होती छोटीशी. मग आपण खरोखर नुसतं बोलतोय की एखादी निवडणूक आपल्याला लढवायची तर त्याच्या पाठीमागे सैन्य लागतं ना. सगळेच काय अगदी शिवाजी महाराजांचे तीनशे सैन्याबरोबर पाच हजार सैन्य असं नाही ना, पण निदान पाच हजाराच्या समोर आपल्याला दोन हजार तरी हवा, ते परीक्षा तरी घेऊया. ठीक आहे म्हणलं करा. त्यातून आज लक्षात आलंय की कार्यकर्ता निवडणुकीला पाहिजे तेवढा पुरेसा मिळू शकतो
कार्यकर्ता आक्रमक आहे, समजा उमेदवारी मागे पुढे झाली तर कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव तुम्ही अपक्ष लढवणार?
नाही. शिंदे साहेबांच्या शब्दाच्या बाहेर नाही. शिंदे साहेब जो निर्णय देतील तो मी निश्चित स्वीकारतो. मग त्या
शिंदे साहेबांनी जर गुहागरमधून उमेदवारी दिली तर?
तो जो निर्णय देतील तो मी स्वीकारतो. विषय काय तो? शिंदे साहेब म्हणाले जा हिमालयात उडी टाक, मी सध्या राजकीय राजकीय परिस्थिती अशा पद्धतीने म्हटलं तरी टाकेन ना, ते सध्या हिमालयच ना मग तुमच्या मते.
हे त्यांच्या आदेशानुसार बोलतात ना.
हो, त्यांच्या आदेशानुसार त्याच्यामध्ये काय नाही, कार्यकर्ते भावनेच्या आधी बोलत असतात, त्याच्यामध्ये जाण्यासारखं नाही. आणि एवढी आवश्यकता आहे ना, दोनदा आमदार झालोय आणि थोडं काय थोडं समाधानी आहे काय, फक्त एवढंच की त्यांच्या भावना आहेत त्या चुकीच्या नाहीत. त्यांना नंतर अभ्यास कळला की आपल्याला आतापर्यंत थोडंसं हे होतं की त्यांना उद्या आपली परिस्थिती काय होऊ शकते. इथली एक जे, जे स्वतःच्या हाताने एखादं शेत तयार झालं आहे आणि समजा तिथे त्याच्यामध्ये झुंड वन्य प्राण्यांनी घुसले तर ते वाचवायचं सोडून खाऊन जातील अशी परिस्थिती आजची आहे. म्हणजे आज आता आपण सगळं सजवलेलं आहे, ते आपल्या मागच्या मतभेदामुळे ते वाया जाते की काय, ते होऊ नये याच्यासाठी कुणीतरी पुढाकार घ्यायला हवा, पुढाकार घ्यायला हवा. तो मी पुढाकार घेण्याचा प्रयत्न करतो, त्याला साथ मिळेल न मिळेल हा हा पुढचा आहे, पण पुढाकार तरी कोणी घ्यायला हवा. आणि माझी जबाबदारी आहे.
राज्यामध्ये
मी दोन हजार चार नंतर जी स्थिती निर्माण झाली ती स्थितीमध्ये जी सुधारणा झाली ती माझ्या सहकार्यांच्या सहित माझ्या झाली, ती सुद्धा वाचवणं, ती सुद्धा ती स्थिती वास्तवात ठेवणं ही जबाबदारी मग माझीच आहे ना.
राज्याच्या एकंदरीत आता ज्या घडामोडी चालल्या, राजकीय घडामोडी, ज्यामध्ये कदाचित अशी शक्यता वर्तवली जाते की अजित पवार यांचा पक्ष राष्ट्रवादी बाजूला होण्याची शक्यता आहे, तिसरी आघाडी होण्याची शक्यता आहे. असं काही भविष्यात या दोन तीन दोन अडीच महिन्यात निवडणूक झालं तर आपसूक तुम्हाला उमेदवारी मिळेल अशी शक्यता आहे. या शक्यतेने तुम्ही लढवताय की कसं काय?
नाही, ती शक्यता जरी असली समजा, जर मी तयारीतच नसेल आणि ती शक्यता आले तर ते कॅश करायला हवी ना. मग माझी तयारी चालू झाली ना, म्हणून त्यावेळेस मी तयारी माझी सुरू, मागच्या याच्यामध्ये मी दिलं होतं तयारी सुरू, ती तयारी सुरू आता कळली झाली की नाही ती. म्हणून माझ्या इथं मला वाटतं मुख्यमंत्री कक्षामधले मागे काही आमचे लोक आहेत आमचे मुख्यमंत्री त्यांचे, मी त्यांना बोलवलेलं नव्हतं पण ते आज या ठिकाणी उपस्थित आहे त्यांना समजल्यानंतर त्यांनी पाहिले असेल ना की एखादी कसं आहे, एखादी शिंदे साहेब पक्ष किंवा त्यांनी काय उठाव केला म्हणा, आपण त्याचे शब्द बरेच रचना होऊ शकतात. तर त्यांच्याबरोबर चाळीस लोक गेले आमदार, एकूण पन्नास झाले अपक्षांचे. ते सगळ्यांच्या बाबतीत नसतं ना. हे SADANAND CHAVAN उभा राहिल्यानंतर की एकंदरीत पाठीमागची जे माणसं जोडण्याची आमची जी काही कला किंवा आमचं जे काही वागणं आहे ते पंधरा वर्षामध्ये असं बदललेलं नाही ना की ते मला सोडून जातील. त्यामुळे ती स्थिती निर्माण झाल्यानंतर ते चित्र आहे. तोपर्यंत असं लोकांच्या मनामध्ये होतं की उद्या यांना उमेदवारीच मिळणार नाही, मग आता आपण जागा कशाला सोडायची. कधी झालं हे एक वर्षापर्यंत आम्ही बऱ्यापैकी कव्हर करता आणलो. असं एक वर्ष झाल्यानंतर ही आघाडी आल्यानंतर परत स्थितीमध्ये अजितदादा आल्यानंतर थोडंसं लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला. मग सध्या जरा थांबूया, काय होतं ते बघूया, अशामध्ये माझा कार्यकर्ता मतदार थांबला. नाही तर आत्ता तर तेव्हापासून ह्या वर्षभरामध्ये आहे ना याच्या दुप्पटीने पण आहे झालं असतं.
नाराज झाला तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतर उबाठाची जी ताकद आहे त्या मतदारसंघामध्ये ती तुम्हाला मिळू शकते, पण मिळू शकते.
त्यामुळे कोणाची
उबाठा उबाठा गटाची.
मी उबाठा वगैरे हा प्रश्नच मांडत नाही. शिवसेना उबाठा हे वगैरे जरी असलं तर काहींच्या थोड्याशा विचारामध्ये थोडंसं काही ना असं वाटतंय, काही ना वाटतंय. आता हळूहळू शिंदे साहेब हे कशा पद्धतीचं नेतृत्व आहे त्याचं आपल्याला पुढे प्रचिती येते ना, हळूहळू त्यांच्यामध्ये पण बदल होतोय ना.
नाही, प्रश्नाचा स्वरूप असं आहे की उबाठातले जे काही तुमचे पूर्वीचे शिवसैनिक आहेत, जे तुमच्याशी व्यक्तिगत संबंध आहेत, ते तुम्हाला यावेळी मदत करतील का? असं असं त्यांचं
मी ज्यावेळेस निवडणुकीला माझी तयारी सुरू आणि मी तयार आहे हे जेव्हा म्हणतो त्याचा अर्थ काय?
त्याचा अर्थ असं धरून झाला की उबाठाचं
माझ्यावर गेल्या दोन हजार चार पासून आतापर्यंत प्रेम करणारा प्रत्येक कार्यकर्ता तो माझ्यापासून वैयक्तिकरित्या कधीही दुरावलेला नाही, असं माझं ठाम मत आहे. तो माझ्या सुखदुःखात आहे, मी त्याच्या सुखदुःखात आहे. तो माझ्या तो सुखात उभा राहील का नाही?
आणि
आणि विचार काय काय विचारचा प्रश्न आहे? दुसरा निशाणीचा काय प्रश्न आहे?
म्हणजे आज जी फक्त ते घेतली त्याच्यात सदा आनंद कायम आहे.
आता विधानसभा निवडणूक लागेपर्यंत महायुती.
आता हे मी भाकीत काय सांगेन असलं भाग नाही, पण राजकारणामध्ये तुम्हाला काही घडू शकतं हा शब्द आता आला ना क्रिकेटसारखं. तर पूर्वी असं नव्हतं. आता क्रिकेट पूर्वी विचाराने बांधील गोष्टी असायच्या. शिवसेने भाजपाची युती शिवसेना बरोबर केली, त्याच्या आधी भाजपबरोबर कोण होता काय, शिवसेनेबरोबर कोण होता का? नाही. शिवसेना अमुक बरोबर जाणारच नाही असंच होतं ना. आज उद्धव साहेब काँग्रेसबरोबर जातील असं वाटलं होतं का? एक उदाहरण, बरोबर ना? अजितदादा शरद पवारांसोबत इकडे येईल वाटलं होतं का? तेव्हा आता क्रिकेट सारखं आहे. परवाच्या दोन मॅच आपण हरलो असं वाटलं होतं काय? रोहित खेळेपर्यंत हरलो ना. तसं उद्या काय होईल चित्र ते काही होईल, आम्ही निवडणुकीच्या तयारीत आहोत.
लोकसभा निवडणुकीमध्ये नारायण राणे
महायुती अशीच राहिली महायुती अशीच राहिली
हां,
मुस्लिम समाज,
तर तुम्ही आणि तुम्हाला दुर्दैवाने उमेदवारी नाही मिळाली तर तुम्ही
आमच्या
महायुतीचा आघाडी.
शिंदे साहेब त्यांचा आदेश सर्व मामा.
साहेब, लोकसभेची जी निवडणूक झाली, नारायण राणेंना जे जी मतं मिळाली ती मतं महाविकास आघाडीतर्फे जो मताधिकाचा आकडा दिसतो त्याच्यामधून तुम्हाला काय तुम्ही ते कॅल्क्युलेशन केलं?
माझ्याकडे कॅल्क्युलेशनच आहे की बघा, परवाच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम मतदार आणि संविधान मतदार हा मिळाला नाही खात्री आहे, जवळपास नाईन्टी फाय पर्सेंट त्यांचा, हे बरोबर आहे. तो कोणाचा आहे? मॅक्झिमम कोणाबरोबर असायचा? आमच्या युतीवर असायचा का? माझ्यावर, आमच्यावर नाही. तो कोणावर असत होता? मोस्टली राष्ट्रवादी. आम्ही असायचो दहा पंधरा टक्क्यामध्ये इकडे तिकडे असायचो, जे वैयक्तिक मानणारी माझी मतदार आहे त्याच्यावर. मग तो बाजूला गेला म्हणजे कुणाची मतं बाजूला गेली? आमची राहिली. एक तर इथली सिच्युएशन, इथल्या अचानकपणे धनुष्यबाणाची निशाणी लोक शोधत होते. आज सुद्धा उद्या विधानसभेला लोक शोधणार आहेत, त्याच्यासाठी आपल्याला आवश्यक आहे.
स्ट्रेट प्रश्न असा आहे, मुस्लिम समाज आणि बौद्ध समाज हे तुम्हाला मदत करतील का जो लोकसभेला ट्रेंड कायम राहतो समाज?
माझ्यावर माझ्यावर जे काही प्रेम करणारे मंडळी आहे किंवा माझ्या विकासाच्या माध्यमातून माझे जे काही संपर्कात आहे ते निश्चितपणे, परंतु हां, आणि तो पंधरा वीस टक्केचा आकडा आहेच ना.
म्हणजे
आणि बौद्ध जास्त जो असेल म्हणजे आर पी I
म्हणजे पक्षापेक्षा व्यक्तिप्रेम म्हणून लोक तुम्हाला मतदान करतील असं तुमचं म्हणणं आहे.
मग करणार नाही.